त्याच्यामध्ये मला असं वाटतं की आताच एवढ्या लवकर बोलणं योग्य आहे असं मला वाटत नाही. एखाद्या यंत्रणेचा अहवाल दिलेला आहे, अजून काहीतरी अहवाल चालू आहे असं देखील काही मंडळींकडनं मला कळलेलं आहे. त्याच्यामुळं एखाद्या गोष्टीचा तपास यंत्रणेचा जर चौकशीचा अहवाल अजूनही जिवंत असेल किंवा सुरू असेल तर अशा प्रकरणामध्ये आपलं मत मंत्री असताना व्यक्त करणं हे योग्य नाही. एसआयटीचा अंतिम निर्णय आल्यानंतर याच्यावर योग्य ते आम्ही नक्की बोलू.
राजकीय आरोप करण्यात आले, त्यामुळे माफी मागण्यात यावी अशी ठाकरे गटाची मागणी आहे.
रोज सकाळी एकनाथ शिंदे साहेबांची बदनामी करतात तेव्हा रोज माफी मागणार का ते? म्हणजे ज्यावेळी स्वतःची बदनामी झाली असं वाटतं तेव्हा समोरच्यांना माफी मागायची आणि रोज सकाळी उठून एकनाथ शिंदे साहेबांना बदनाम करण्याचं कटकारस्थान करायचं, ही दुटप्पी भूमिका आहे, जशी मराठीच्या बाबतीमध्ये देखील घेतली गेली.
पुण्यामध्ये पंचवीस वर्षीय महिलेवरती एका डिलिव्हरी बॉयने लैंगिक अत्याचार केला, अशी घटना उघडकीस आलेली आहे. महिलांवर अत्याचाराचे प्रमाण हे कमी होताना पाहायला मिळतं, आणखी वाढताना पाहायला मिळतं.
नाही, या बाबतीमध्ये असं जर कृत्य नीच कृत्य त्यानं केलं असेल तर त्याला शंभर टक्के कडक शिक्षा होईल, कडक त्याच्यावर कारवाई होईल आणि या संदर्भातली घटना परत घडू नये यासाठी पोलीस योग्य तो बंदोबस्त करतील.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, त्यांची जय्यत तयारी सुरू आहे.
पुण्यामध्ये आणखी एक घटना समोर,
वेगवेगळ्या पद्धतीचे टीजर हे दोन्ही पक्षांकडनं सादर केले जात आहेत. कसं बघताय, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत?
हे टीजर टीजरमुळे मतं वाढतात अशातला भाग नाही. शेवटी त्यांनी एखाद्या मुद्द्यावर एकत्र येण्यापेक्षा महायुतीमध्ये ज्यावेळी ते किंवा महाविकास आघाडीमध्ये एकत्र येतील त्यावेळी त्याच्यावर चांगल्या पद्धतीने अजून चर्चा करू. कारण त्यांची आघाडी होत असताना नुसतं मनसे त्यांच्यासोबत नाही आहे, त्यांच्याबरोबर काँग्रेस देखील आहे, ज्या काँग्रेसनं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा कायमस्वरूपी हीनपातळीवर जाऊन अपमान केलेला आहे. आणि अशा महाविकास आघाडीच्या सगळ्या या प्रक्रियेमध्ये राजसाहेब येतील की नाही याच्याबाबत बोलणं त्यांच्या निर्णयानंतर ठरेल. परंतु मी अजून एक सांगतो की ज्या पक्षानं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केलाय अशा पक्षासोबत आघाडी मनसेची होईल असं मला वाटत नाही.
मीरा रोडमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी एका व्यक्तीला मारहाण केले.
समन्वय समितीची बैठक झाली.
marathi बोलता येत नसल्यामुळे त्या व्यक्तीला मारहाण केली.
हे पोलीस कारवाई करतील ना, अशा पद्धतीची मगरुरी जर कोण करत असेल. आम्ही अनेक वेळा सांगितलं की महाराष्ट्रामध्ये बहुभाषिक राहतात, सगळ्या भाषांबद्दल आम्हाला आदर आहे, परंतु आमची मायबोली marathi आहे. मायबोली marathi असल्यामुळं marathi भाषेवर आणि marathi माणसावर जर अन्याय करण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर शिवसेना देखील त्याला त्याच पद्धतीनं उत्तर देईल.
मनीषा काळ्यांनी काल बैठक झाली, त्यामध्ये महामंडळाचं वाटप पूर्ण झालंय.
समन्वय समितीची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये ज्या पद्धतीनं फेक नरेटिव्ह सेट केला जातोय विरोधकांकडनं, त्या बाबतीतली स्ट्रॅटेजी आपल्या आमदार महोदयांची कशी असावी, आपण सत्य कसं सभागृहासमोर मांडावं याबाबत सांगोपांग चर्चा झाली. महायुतीनं स्थानिक स्वराज्य संस्था लढाव्यात अशा पद्धतीची चर्चा झाली. त्याच्यामुळं महामंडळ वाटप करण्याचा अधिकार समन्वय समितीला नाही, त्याचा निर्णय तीन नेते घेतील. त्याच्यामध्ये शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेब असतील, बीजेपीतून माननीय देवेंद्रजी निर्णय घेतील आणि एनसीपीतून अजितदादा निर्णय घेतील.
सामंत साहब, जिस तरह से मीरा रोड में पहले एम एन एस ने उत्तर भारतीयों को पीटने की घटना सामने आई, आ, कल परसों की घटना है जब शिवसेना के पूर्व सांसद राजेंद्र विचारे ने अपने दफ्तर में बुलाकर एक गैर marathi व्यक्ति को, जो दुकान मालिक को वहां पर थप्पड़ मरवाया, उससे माफी मंगवाई जबरन।
उदय जी,
उसको मुद्दा बनाया जा रहा है कि ये हमेशा ऐसी क्यों दादागिरी कर रहे हैं। अगर ठीक है भाषा का सम्मान तो है, लेकिन इस तरह से कानून हाथ में लेना कितना जायज और क्या करेंगे?
नहीं, कानून हाथ में लेना ये गलत बात है. marathi के ऊपर अगर अन्याय हो रहा है तो उसके ऊपर भी कार्रवाई हो सकती है. जो मैंने बोला कि महाराष्ट्र में एक परंपरा है, बहुभाषीय परंपरा है, लेकिन marathi हमारी माय बोली है. अगर marathi के ऊपर अन्याय हो जाता है तो हम भी आ, सह नहीं सकते, लेकिन कानून को हाथ में लेना और लॉ एंड ऑर्डर बना के रखना ये अच्छी बात नहीं है.
ठाकरे परिवार जिस तरीके से एक इकट्ठा आने की बात सामने आ रही है, दोनों ही पार्टियों की तरफ से, यूबीटी की तरफ से, एम एन एस की तरफ टीजर लॉन्च किए जा रहे हैं. अब अभी कल जो एम एन एस की तरफ
ये नहीं, एक तो ठाक दोनों ठाकरे भाई का भाइयों का यह सवाल है, उनको इसका जवाब देना पड़ेगा. लेकिन मुझको जितनी राजनीति समझती है तो वो सिर्फ उबाठा के साथ की अलायंस नहीं है, वो महाविकास आघाड़ी के साथ की अलायंस होगी. राज साहब ठाकरे का एक स्वतंत्र विचार है और जिन लोगों ने स्वातंत्र्यवीर सावरकर जी का अपमान किया है उनके साथ राज साहब जाएंगे ये मुझको नहीं लगता.
सामंत साहब, पुणे में घटना सामने आई है, एक डिलीवरी बॉय कह के वो घर में घुसा और एक युवती के साथ
अ, सर, हिंदी में बताइए. दिशा सा,
नहीं, उस उस जिसने ये नीच कृत्य किया है उसके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई होगी.
बलात्कार किया है।
सर, दिशा सालियन दिशा सालियन को लेके एस I T का कहना है कि कोई भी फाउल प्ले इसमें नजर नहीं आ रहा है.
एस I T ने आ, पूरा अहवाल देने के बाद ही इसके ऊपर बोलना उचित रहेगा, क्योंकि ये जो इंक्वायरी चालू है तो अभी भी चालू है और जब इंक्वायरी चालू रहती है तब आ, मिनिस्टर ने उसके ऊपर बात करना उचित बात नहीं है. जब पूरा अहवाल आएगा तब उसके ऊपर बात करेंगे.
आदित्य आदित्य ठाकरे ने इसको लेके रिट पिटीशन
माफी मांगने की बात माफी मांगने की बात को लेकर के जो कर रहे हैं कि
सामंत साहब, राहुल
आदित्य
माफी
गांधी
ठाकरे ने रिट पिटीशन फाइल
मांगना चाहिए आदित्य ठाकरे
सामंत साहब राहुल गांधी
की है.
से.
नहीं, माफी भी मांगने की कोई जरूरत नहीं है.
डेप्यूटी
अगर माफी मांगनी चाहिए तो रोज सुबह एकनाथ शिंदे साहब के ऊपर जो टीका टिप्पणी होती है उन्होंने भी माफी मांगनी चाहिए.
आदित्य ठाकरे
सामंत साहब राहुल गांधी ने
राहुल गांधी राहुल
ने
ट्वीट किया है और महाराष्ट्र में किसानों की आत्महत्या का मुद्दा उठाया।
गांधी राहुल
उन्होंने कहा कि सात सौ आत्महत्या होगी आपके सरकार के कार्यकाल में, ये बहुत निंदनीय है।
एक तो राहुल गांधी जी ने महाराष्ट्र के बारे में, महाराष्ट्र के आ, फार्मर के बारे में जो जो बोला है, वो बहुत ही जल्दी बोला है. अभी तक वो कहाँ थे? जब आपत्ति आती है, जब नेचुरल कैलेमिटीज आती है, तब ये सब लोग कहाँ रहते? महाराष्ट्र में जो महायुति का सरकार है, वो पूरे फार्मर लोगों का ही सरकार है और उनके उन्नति के लिए काम करेगा.
एस टी महामंडळासंदर्भात भरत गोगावलेंवर कुठेतरी आरोप होताना दिसत आहेत.
जो वारी में वारी में नक्सल, अर्बन नक्सल का
अनिल परब हे सभागृहामध्ये आरोप करता आहेत. इलेक्ट्रिक बस गाड्या असेल किंवा मग तेराशे ज्या गाड्या आहेत,
विरोधकांचा हा उद्योगच आहे की फक्त आणि फक्त त्यांना सत्तेतनं बाजूला केलेल्या पन्नास आमदारांवर बोलावं आणि त्यांचं नेतृत्व करणाऱ्या एकनाथ शिंदे साहेबांवर बोलावं. हे त्यांचं फ्रस्ट्रेशन आहे. त्यांना एवढं मनावर तुम्ही घेऊ नका आणि एवढं महत्व देखील देऊ नका.
वारी में अर्बन नक्सल का आरोप लगाया है, अ, सरकार कैसे देखेगी इसको, क्योंकि सरकार के खिलाफ विद्वेष फैलाने की
Sir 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 sir
नहीं, मेरे ख्याल से विधान परिषद अ, विधान परिषद की लोक प्रतिनिधि मनीषा ताई ने ये अ, सवाल उठाया था.
कोशिश हो रही है चीफ के जरिए.
उसके बारे में मुख्यमंत्री महोदय और उप मुख्यमंत्री महोदय ने जांच करने की अ, उनको वचन दिया है, आश्वासन दिया है.
उद्धव ठाकरेंमुळेच कुठेतरी महापालिकेच्या निवडणुका लांबणीवरती गेल्या, कारण तेव्हा त्यांचं सरकार होतं, तेव्हा त्यांनी प्रभाग रचना बदलण्याचा मानस आखला होता आणि त्यामुळेच त्या सगळ्या ज्या निवडणुका आहेत त्या पुढे गेल्या, असा अ, आरोप जो होता आशिष शेलारांनी केला.
त्यावेळी अ, सत्ताधारी पक्षातल्या सगळ्याच मंडळींचं असं म्हणणं होतं, तत्कालीन मुख्यमंत्र्यांचं, की मी मुख्यमंत्री आहे म्हटल्यानंतर मुंबई महानगरपालिका माझ्या हातामध्ये असली पाहिजे, पुणे महानगरपालिका माझ्या हातामध्ये असली पाहिजे, कोल्हापूर महानगरपालिका ताकद असो नसो माझ्या हातामध्ये असली पाहिजे. मग ताकद नसताना महानगरपालिका हातामध्ये कशी ठेवायची? तर आपल्याला जे अधिकार आहेत मुख्यमंत्री म्हणून, त्याच्यामध्ये सगळ्या वॉर्डमध्ये फेररचना करायची, दोनचे चार करायचे, चारचे दोन करायचे, दोनाचा एक करायचा. प्रभाग रचना प- माझ्याकडे अ, रत्नागिरीमध्ये जर बघितले, तीसशे बत्तीस झाली, काही ठिकाणी बत्तीसशे अडतीस झाली. हे सगळं काही लोकांनी ठरवून घेतलेलं होतं, कारण वन साइड मीच पाहिजे, मी मुख्यमंत्री आहे आणि मलाच महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर अशा पद्धतीची कार्यप्रणाली करून, खोटं काहीतरी करून ह्या सगळ्या निवडणुका जिंकायच्या होत्या आणि म्हणूनच ही प्रभाग रचना किंवा ह्या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या. त्याच्यामुळेच आता निवडणुका पुढे गेल्या.
पण चिन्ह कुठेतरी चिन्ह कुठेतरी मागणी त्यांच्याकडनं होते, चिन्हाची पण मागणी होते.
मनीषा यांनी एक उपस्थित केलेला प्रश्न आहे.
सोळा जुलैला त्या संदर्भातली सुनावणी.
आता सुप्रीम कोर्टातल्या विषयाच्या संदर्भातली चर्चा असं पोडियमवर येऊन करणं योग्य नाही. सुप्रीम कोर्टामध्ये आमची बाजू भरभक्कम आहे, आम्ही ती मांडलेली आहे आणि आम्हाला न्याय मिळेल याची खात्री आहे. धन्यवाद.